मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे 7 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता सोलापुरात आगमन होणार आहे. शांतता रॅलीची तसेच त्यांच्या सभेची सध्या जय्यत तयारी सुरू आहे.
मराठा आरक्षण आणि कुणबीमध्ये सगळ्या सोयऱ्यांचा समावेश करावा या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनांतर्गत शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात बुधवार 7 ऑगस्ट रोजी सोलापुरातून होणार असून या शांतता रॅलीसाठी जरांगे पाटील यांचं दुपारी 12 वाजता येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात आगमन होणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येणार आहे. त्यानंतर तेथून ते रॅलीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करणार आहेत. त्यानंतर तेथेच उभारण्यात आलेल्या भव्य व्यासपीठावरून ते मराठा समाज बांधवांना संबोधित करणार आहेत. दरम्यान सकाळपासून जरांगे पाटील यांचं आगमन होईपर्यंत शिवशाहिरांची तोफ धडाडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात अरविंद घोगरे हे शिवशाहीर विविध पोवाड्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज तसंच मराठ्यांचा इतिहास सादर करणार आहेत. याशिवाय मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षाची कहाणीही ते ऐकवणार आहेत. तसंच छत्रपती संभाजी महाराज चौकात सकाळच्या सत्रामध्ये सोलापूरचे तरुण शिवशाहीर यांचे पोवाडे ऐकायला मिळणार आहेत. सभेनंतर जरांगे पाटील हे आपल्या निवडक समर्थकांसह पार्क चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि अहिल्यादेवी होळकर आदी महामानवांना अभिवादन करणार आहेत. सोलापूरचे चार हुतात्मे या महामानवांना अभिवादन देखील ते करतील.